फोन सतत चार्जिंग करावा लागतोय कारण सेटिंग चुकीचे आहेत. मित्रांनो, आजच्या स्मार्टफोनमध्ये मोठे स्क्रीन, जास्त ॲप्स, गेम्स आणि बॅकग्राऊंड प्रोसेसमुळे बॅटरी लवकर संपते. बॅटरी टिकवण्यासाठी प्रत्येकजण पॉवर बँक घेणार का किंवा प्रत्येक ठिकाणी सोबतच ठेवणार का, हे शक्य नाही. यावरती काय पर्याय आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. आपल्या फोनच्या सेटिंगमध्ये जा, बॅटरीवरती टॅप करा, बॅटरी सेवरवरती टॅप करा, बॅटरी सेवर टर्न ऑन करा. काही फोनमध्ये पॉवर सेव्हिंग मोड असेही असू शकते. बरेच जण हे ऑफ ठेवतात. हे ऑन केल्यावर तुमचा फोन बॅकग्राऊंड ॲप्स कमी वापरतो, ब्राईटनेस कमी ठेवतो, व्हायब्रेशन इफेक्ट थांबवतो आणि त्यामुळे बॅटरी खूप जास्त टिकते. दुसरी सेटिंग आहे ब्राईटनेस ऑटोवरती ठेवा. आपण ब्राईटनेस पूर्ण ठेवतो, पण यामुळे बॅटरी लवकर संपते. अडॅप्टिव्ह ब्राईटनेस ऑन केल्यावर फोन वातावरणानुसार आपोआप ब्राईटनेस कमी जास्त करतो. सेटिंगमध्ये जा, डिस्प्लेवरती टॅप करा, ॲडॅप्टिव्ह ब्राईटनेसवर टॅप करा आणि टर्न ऑन करा. तिसरी महत्त्वाची सेटिंग आहे बॅकग्राऊंड ॲप्स बंद करा. आवश्यक नसणारे ॲप्स बॅकग्राऊंडमध्ये चालू ठेवू नका. फेसबुक, इंस्टाग्राम, गेम्स बॅकग्राऊंडमध्ये चालू असतात आणि बॅटरी संपवतात. सेटिंगमध्ये जा, ॲप्समध्ये जा किंवा इथे ॲप्स नेम्स असेही असू शकते. बॅटरीमध्ये जा, रिस्ट्रिक्ट बॅकग्राऊंड ऑफ करा. त्यानंतर पुढची महत्त्वाची सेटिंग आहे लोकेशन गरज असतानाच वापरा. लोकेशन चालू असेल तर बॅटरी भरभर संपते, त्यामुळे ते बंद ठेवा. सेटिंगमध्ये जा, लोकेशनवरती टॅप करा, ॲप्स परमिशनमध्ये जा आणि प्रत्येक ॲपसाठी व्हाईल युजिंग ॲप्स किंवा डेनीवरती ठेवा. पुढची सेटिंग पाहूया. ऑटो सिंक बंद ठेवा. ऑटो सिंक म्हणजे Google accounts, Gmail, Drive, WhatsApp यांचे अपडेट सतत चालू असतात. ऑटो सिंक बंद ठेवल्यावर मेसेज येतील, पण बॅटरीचा वापर कमी होईल. सेटिंगमध्ये जा, अकाउंट्समध्ये जा, ऑटो सिंक ऑफ करा. पुढील सेटिंग आहे डार्क मोड वापरा. डार्क मोड वापरल्याने स्क्रीन कमी वापरते आणि डोळ्यांनाही आराम मिळतो. सेटिंगमध्ये जा, डिस्प्लेवरती टॅप करा, डार्क मोड ऑन करा. या सर्व सेटिंग्स वापरल्याने तुमच्या फोनचा बॅकअप नक्कीच वाढेल. मी स्वतः या सेटिंग्स वापरतो आणि मला दिवसभर चार्जरची गरज भासत नाही. तुम्हालाही बॅटरी बॅकअप वाढवायचा असेल तर आत्ताच या सेटिंग करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही करा. धन्यवाद.